रक्षाबंधन म्हणजे केवळ राखी बांधण्याचा सण नाही, तर समाजात प्रत्येक स्त्रीमध्ये माझी बहीण पाहण्याची जाणीव निर्माण करून तिचे रक्षण करण्याचा संकल्प घेण्याची ही वेळ आहे. समाजात अशी भावना रुजली तर महिला सुरक्षेसाठी कॅन्डल मार्च काढण्याची वेळच येणार नाही, असे मार्गदर्शन ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या बोपोडी सेवा केंद्राच्या प्रमुख ब्रह्मकुमारी लक्ष्मी दिदी यांनी केलंय. ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या वतीनं तिरुपती गार्डन विश्रांतवाडी येथे सातशेहून अधिक पेंटर कामगार बांधवांसोबत अनोख्या पद्धतीने रक्षाबंधन साजरे करण्यात आले. यावेळी प्रत्येक बांधवाला राखी बांधून नशामुक्त जीवन जगण्याचा संकल्प घेण्यात आला. या विशेष कार्यक्रमात ब्रह्मकुमारी लक्ष्मी दिदी यांसह बेंजर पेंटरचे संचालक प्रदीप अग्रवाल, उद्योजक अनिल अग्रवाल हे मान्यवर उपस्थित होते. ब्रह्मकुमारी लक्ष्मी दिदी म्हणाल्या, आजचा समाज मानसिक तणावाने ग्रासलेला आहे. अशावेळी राजयोग ध्यानाच्या माध्यमातून मनशांती, स्थैर्य आणि आत्मबल मिळवणे अत्यंत गरजेचे आहे. आमची संस्था कोणत्याही जात, धर्म, वय किंवा सामाजिक स्तर न पाहता सर्वांसाठी कार्यरत असते. व्यवसाय हे केवळ नफा मिळवण्याचे साधन नसून सामाजिक उत्तरदायित्व जपण्याचे एक प्रभावी माध्यमही आहे. रक्षाबंधनासारखे पारंपरिक सण अध्यात्माशी जोडून साजरे करून कामगारांशी आपुलकीचे नाते निर्माण करणे, व्यसनमुक्तीचा संदेश देणे हा या उपक्रमाचा उद्देश होता.
रक्षाबंधनानंतर प्रत्येक बहिणीला भाऊ काहीतरी देत असतो आणि आज या ठिकाणी रक्षाबंधनाचा कार्यक्रम अनिल अगरवालजींनी त्यांच्या सगळ्या साथी पेंटर भाऊ बहिणींसाठी आयोजित केलेला आहे. तर या ठिकाणी आम्ही सुद्धा प्रत्येक आमच्या या बंधू भगिनींना हे राखी ईश्वरीय रक्षासूत्र बांधून या सर्वांकडून काहीतरी ओवाळणी म्हणून नक्की घेणार आहोत. परंतु या ठिकाणी जी ओवाळणी आम्हाला भगिनींना नसून परंतु ईश्वराला साक्षी ठेवून जी ओवाळणी प्रत्येकाला द्यायची आहे ती ओवाळणी म्हणजे तुमच्या जेबमध्ये काय आहे ते तुम्हाला बघायची गरज नाहीये, परंतु तुमच्या जीवनात अशा कोणत्या गोष्टी आहेत की जे तुमच्यासाठी, तुमच्या परिवारासाठी नुकसानकारक आहेत, तुम्हाला एकमेकांपासून दूर नेत आहे, तुमच्या जीवनाच्या शांतीला भंग करत आहे, अशा गोष्टी. आणि अशा गोष्टी काय असू शकतील? एखादं तुमचं काहीतरी व्यसन असेल, तुमच्यामध्ये काहीतरी एखादे वाईट संस्कार असतील, कुठला तरी व्यभिचार असेल, तर अशा कुठल्या तरी नकारात्मक गोष्टींचा आज या ठिकाणी ओवाळणी म्हणून दान आम्ही घेणार आहोत आमच्या या सगळ्या पेंटर बंधू भगिनींकडनं. मग ते तंबाखूचं व्यसन असेल, दारूचं व्यसन असेल, विडी किंवा सिगरेटी सिगरेटचं व्यसन असेल. आणि मी आशा करते की नक्कीच आमचे हे पेंटर बंधू भगिनी आज इथं हे, हे ईश्वरीय रक्षासूत्र बांधून घेऊन ही ओवाळणी मोठ्या मनाने आमच्या भगिनींच्या पदरात टाकतील, आशा व्यक्त करते आणि रक्षाबंधनाच्या शुभेच्छा देते.
नमस्कार. पहिले तर सगळ्या माझ्या बांधवांना आणि पेंटर लोकांना की आमचा उद्दिष्ट एवढाच आहे की बिझनेस हा म्हणजे कमर्शियलरित्या न करता तुम्ही आध्यात्मिकरित्या पण करू शकता. लोकांना काही संदेश देता तुम्ही बिझनेस करू शकता. लोकांचे जे पण कमी आहेत त्यांना सांगून बिझनेस केल्यानंतर जो पण माणूस आहे त्याचं इन्कम वाढेल, तो सात जास्त सक्षम होईल. हेच आमचं एक म्हणजे ध्येय आहे. बाकी बिझनेस करणं आमचं ध्येय नाही. म्हणजे बिझनेस करता करता आम्ही सोशल काय करू शकतो, म्हणजे बिझनेस प्लस सोशल तर कसं करता येईल, तो एक आमचा पार्ट आहे.
आज दीदींना इथं बोलवलंय रक्षाबंधनच्या निमित्ताने.
तर तेच दिदींना बोलायचं हेच आहे की रक्षाबंधन जे कमर्शियलरित्या चाललं आहे ते आपण आध्यात्मिक परत कसं आणू शकतो, ते दिदीच्या माध्यमातून आम्ही लोकांना सांगू इच्छितो. आणि जेवढे पण लोकांचे विकार आहेत, आज प्रत्येक माणसात काही ना काही विकार आहेत, पण त्याला ते विकार आहेत त्याची जाणीव नाही, तर ते दिदी त्यांना सांगतील तर त्यांना ते कळेल. बस हाच आमचा एक मोटो आहे. सगळ्यांनी खुश राहावा, व्यसनमुक्त राहावं, त्याच्या हा आमच्या प्रोग्रामचा मेन ध्येय आहे.
मैं प्रदीप अग्रवाल, संचालक ऑफ बेंजर पेंट्स पुणे. मेरा आज का जो हमारा जो आज का ये प्रोग्राम है, ये हमने इसलिए रखा है कि एक तो रक्षाबंधन का अवसर है, दूसरा क्या है, ये रक्षाबंधन पे हमारे ब्रह्मकुमारी की दी, लक्ष्मी दीदी जी से सबको राखियाँ बंधवाई जाएंगी और सबसे एक वचन लिया जाएगा कि आप कोई भी नशा मुक्ति ये सब कुछ नहीं करेंगे, सिगरेट पीना, कुछ भी खाना पीना, ये सब कुछ छोड़ेंगे। ऐसा एक इन लोगों से वचन लिया जाएगा। और हमें थोड़ा अपना बिजनेस का भी वो करना था, इसलिए हमने ये सब ये प्रोग्राम रखा है रक्षाबंधन के अवसर पर।